साहेब, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे यासीन शेख, राहणार पंढरपूर, म्हणजे तालुका पंढरपूर आहे, गावाचं नाव बोशे आहे. तर आपण आता आलेलो आहे समृद्धी फार्मवर, जे हा फार्म आपण जे स्वतः मॅनेज करत आहे, गायडन्स आणि मॅनेजमेंट आपल्या स्वतः करत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही की सतरा एकरामध्ये पूर्ण केळी लागलेली आहे. आणि आज आपलं जे बोलणे म्हणजे केळीबद्दल आणि त्याच्यामध्ये आंतरपीक याबद्दल आपण बोलणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण आधी बघू शकता की केळीचं पीक लावून आज एक महिना, काही प्लॉटला चाळीस दिवस झालेले आहे, काही प्लॉटला एक महिना पस्तीस दिवस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवसानंतर आपण आंतरपीक घेतलेलं आहे. तर आता सर्वात पहिला मुद्दा जे आहे ते ह्या सतरा एकराच्या फॉर्ममध्ये आपण सव्वीस हजार पंचवीस ते सव्वीस हजार केळीचे रोप बसवलेले आहे. आता हे सर्व करता करण्यासाठी सगळे सर्वात सुरुवातीला जे आपण मेहनत केलेली आहे ते जमिनीची मशागतपासून जे काय केलेलं आहे ते आम्ही आता सध्या तुम्हाला या व्हिडिओद्वारे मार्गदर्शन करणार आहे.
साहेब, आतापर्यंत झालेला या प्लॉटचा नियोजन सांगा.
आतापर्यंत ह्या प्लॉटचं नियोजन आता बघायचं म्हणलं तर एप्रिल महिन्यापासून ह्या जमिनीला सतरा एकराचा जो प्लॉट आहे आपला, ह्या प्लॉटला पूर्ण आम्ही पूर्ण डबल पलटीनं पलटी करून घेतली. त्याच्यानंतर कमीत कमी एक महिना या जमिनीला पूर्ण सुकू दिले, वाळू दिली चांगली. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सत्तर ऐंशी ट्रॉली शेणखत आम्ही आणून पूर्ण नांगरटी केलेल्या जमिनीमध्ये, पलटी केलेल्या जमिनीमध्ये इस्कडून घेतलं आणि त्याच्यानंतर डबल रोटावेटर केलं ह्याच्यावर. आणि रोटावेटर केल्यानंतर मग त्याला फ फन करून आम्ही सहा फुटावर बेड सोडले होते. आता सहा फुटावर बेड सोडल्यानंतर त्याच्यानंतर त्या बेडवर मग डबल बेसल डोस वगैरे थोडासा एस एस पी वगैरे टाकून बेड पूर्ण भरणं करून घेतले. त्याच्यानंतर पंधरा जूनचं प्लॅनिंग होतं आमचं प्लांटेशनचं, केळीचं. तर त्याच्यासाठी आम्हाला पूर्ण ड्रीप करावं लागली, ड्रीपच्या नंतर मल्चिंग करावं लागलं. तर हे सगळं करून नंतर आमची हे एक जुलैला लागवड झालेली आहे. तर ह्याचं इथंपर्यंत हे आमचं नियोजन पूर्ण प्लॉट पूर्ण सक्सेस करण्यापर्यंत दीड महिना आम्हाला गेला ह्याच्यानंतर. आणि आता त्याच्यानंतर आम्ही हे सर्वात पहिल्यांदा ही केळीचं पीक निवडलेलं आहे. तुम्ही बघू शकता की केळी आम्ही जे आहे सहा सहा बाय पाचवर लागवड केलेली आहे. आज काही प्लॉटला चाळीस दिवस झालेले आहे, काही प्लॉटला पस्तीस दिवस झालेले आहेत आणि काही प्लॉटला तीस दिवस झालेले आहे. तर पूर्ण सतरा एकराची जी लागवड आहे ते कमीत कमी आठ दिवसामध्ये पूर्ण पार पडलेले आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पंधरा दिवस पूर्ण केळीचं लागवड झाल्यानंतर पंधरा दिवस केळीच्या रोपावर पूर्ण आयडेंटिफाय केली, केळीची ग्रोथ बघितली आणि त्याच्यानंतर मग आम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे आंतरपीक घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. तर आंतरपीक जे आम्ही ठरवलं ते टरबूज आणि खरबूज आहे. केळीची ग्रोथ चांगली वाटली, क्लायमेट ठीक वाटलं आणि पुढं जे आहे ते आम्ही नवरात्री टार्गेट केली, दसरा, की इथून पुढं ते हे साठ दिवसानंतर साठ दिवसात हे पीक निघतं आंतरपिकाचं. तर त्याच्यासाठी आम्ही जे हे साठ हजार टरबूजचं रोप लावलेलं आहे आणि पन्नास हजार त्यामध्ये खरबूज आहे, त्यामुळे लायलपूर पंचवीस हजार आणि कोहिनूर पंचवीस हजार आहे.
तर तुम्ही बघू शकता की हे अ, दोन्ही क्रॉप आता सध्या तुम्ही बघू शकता की एकदम स- अ, एकदम एकदम क्लिअर आहेत ना रोगराई आहे, कुठल्या प्लॉटवर काय पेस्ट डिसीज आहे आणि एकदम बेहतरीन तरीके म्हणजे बे चांगल्या पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे आतापर्यंत.
साहेब, आंतरपीकचे फायदे आणि तोटे सांगा.
आता आंतरपिकाचे फायदे खूप आहे आणि जेवढे फायदे तेवढे बी आंतरपिकाचे तोटा पण आहे. आता आपण फायद्यामध्ये बघितलं तर आंतरपिकाचा फायदा असा आहे की आपण केळी लावली, आता केळीमध्ये आंतरपीक घेतलं आपण टरबूज आणि खरबूज. आता हे टरबूज आणि खरबूजमुळे काय होणार आहे की आपली अ, जे वर्षभराचा खर्च आहे, आता केळी हे बारा महिन्याचं पीक आहे, तर वर्षभराचं केळीला सपोज पूर्ण सांभाळणी करायची आहे, त्याचा खर्च आहे तर आणि पूर्ण आपल्याला वर्षभर हे प्ल पीक येस तर आपल्याला जे भांडवल लागणार आहे ते आपण आंतरपिकामधनं हस हे मिळून जातं आपल्याला. तर त्याच्यासाठी आम्ही काय केलं की हे विचार केला की आपण केळीचं पंधरा वीस दिवस लावल्यानंतर पूर्ण बघितलं की ह्याचं रूप कसं आहे, याची वाढ कशी आहे, ग्रोथ कशी आहे, जमिनीची आपली ताकद कशी आहे, अं, केळीने जे हे कॅनोपी कशी दिली आपल्याला, किंवा एका महिन्याची केळी म्हणजे दोन महिन्याची केळी एवढी वाढ दावत आहे एक महिन्याची केळी. तर त्याच्यानंतर आम्ही थोडा विचार केला आणि प्लॅनिंग केलं की केळीमध्ये जमिनीमध्ये ताकद चांगली आहे, आपण म- मेहनत बी चांगली घेतली केलेली आहे, शेणखत भरपूर भरलेलं आहे, म्हणून हे आम्ही अ, आंतरपीक घेतलं. तर आंतरपिकाचा फायदा म्हणजे एक तर पहिला आपल्याला वर्षभरासाठी खर्चाचा पै हे होऊन जाईल. दुसरा फायदा हे आहे की ज्यावेळेस आपण टरबूज खरबूज आंतरपीक सांभाळत आहे तर त्याच्या ज्या फवारणीद्वारे आपण केळीचं अं, जे रोगराई आहे त्याला कंट्रोल करू शकतो आणि केळीवर जे आपण स्प्रे करणार आहे त्याच्या फवारणीमुळं टरबूज खरबूजचे काही रोगराई असतील ते कंट्रोल करू शकतो. आता हे हे पीक असं आहे की अं, जर केलं व्यवस्थित तर फायदा आहे, नाहीतर दोन्ही पिकं फेल होणार आहेत नंतर. अगर आपण ध्यान नाही दिलं, रोगराई कंट्रोल नाही केली तर केळीला बी घेऊन जाणार आहे, सी एम यू ह्याच्यावर आल्यानंतर, व्हायरस आल्यानंतर केळीला घेऊन जाणार आहे. तर त्यासाठी खूप जिद्दीनं आणि खूप मेहनतीनं आपल्याला ह्या टरबूज खरबूजवर स्प्रे घ्यायचे आहे, घ्यावं लागणार, त्याच्यावर जे रोगराई आहे त्याला कंट्रोल ठेवावं लागणार आहे, प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे घ्यावा लागणार आहेत. आणि फर्टिगेशनमध्ये फायदा हे होणार आहे खत देताना आपण की एक दिवस आपण टरबूज खरबूजचे खत द्यावं लागणार, एक दिवस प्र- केळीचे खत द्यावं लागणार. तर ह्याच्यामध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते केळी टरबूजचं खत खाणार नाही आणि टरबूज आहे ते केळीचं खत खाणार नाही, हे असा फायदा आपला होणार आहे. आता तोटा बघायला गेला केळी आपण ह्या आंतरपीकमध्ये जर आपण अ, टरबू आंतरपीक लावलं आणि त्याच्यावर अगर रोगराईला कंट्रोल नाही केलं, रोगराईवर जर पेस्ट डिसीजला कंट्रोल नाही केलं आणि त्याला लक्ष नाही दिलं, वातावरण क्लायमेट चेंज झाल्यावर स्प्रे नाही केले वेळेवर, तर टरबूजवर जे रोग येणार आहे ते करपा आहे, व्हायरस आहे, ते रोग आपल्या केळीवर येणार, त्याच्यामुळं दोन्ही क्रॉप फेल व्हायचे, ते पण खूप मोठं हे आहे.
साहेब, तुम्ही कलिंगड आणि खरबूजची मार्केटिंग कशी करणार? कारण की तुम्ही एकदम पंधरा सोळा एकर लावलेली आहे.
तर आता मार्केटिंगचा विषय असा आहे की सर्वात पहिलं जे आम्ही टार्गेट केलेलं आहे ते दसरा नवरात्रीचं टार्गेट केलेलं आहे. तर आता ह्यात टार्गेट करताना अं, पहिल्यांदा पूर्ण मार्केटचा अभ- अभ्यास घेतला, ऑल नर्सरीमध्ये कॉन्टॅक्ट केले महाराष्ट्रामध्ये. तर त्यावेळेस ज्यावेळेस लागवड आम्ही करत होतो त्यावेळेस बऱ्याचशा नर्सऱ्यामध्ये म्हणजे ninety percent ninety five percent नर्सऱ्यामध्ये रोप अवेलेबल नव्हते, लागवडीचं प्रमाण पूर्ण थांबलेलं होतं. आणि पाऊस हा जून महिना पूर्ण पाऊस होता, जुलै अं, पूर्ण महिना पाऊस होता. त्याच्यामुळं लोक अं, गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये पाणी नसल्यामुळं जमिनीत लोकांच्या तयार नव्हत्या आणि त्या जमिनी तयार होत्या. तर ज्यावेळेस सुरुवातीला पाऊस झाला तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं की आपलं साधे पिकं घेतले. तर आता ते पिकं परत चांगला पाऊस झाल्यामुळे चांगले होते. तर त्या पूर्ण अभ्यास केल्यानंतर की बऱ्याचशा टरबूज खरबूजची लागवड ऑफ सीझन आहे आणि लागवड नाही, पुढं नवरात्रीचं टार्गेट, नवरात्रीचा सण आहे, नऊ दिवस उपवास आहे, दसरा आहे, तर त्या हिशोबाने आम्ही हे अ, केळीमध्ये आंतरपिकाचं प्लॅनिंग केलं. आणि हे प्लॅनिंग करून आता ह्याचं मार्केटिंगचा हा मुद्दा आहे. तर विषय असा आहे की मार्केटिंग करायचं आता सोळा सोळा एकर आपला प्लॉट आहे. करबू टरबूज बघितलं, कलिंगड म्हणजे साठ हजार रोप आहे आणि खरबूज पन्नास हजार आहे. तर आता टरबूजचं मार्केटिंग बघायला गेलं तर आपल्याला लोकलमध्ये करायचं म्हणलं तर ऑफ सीझनमध्ये कसं आहे की आपल्या लोकल मंड्यामध्ये ह्याला गिराय गिरायक कमी असतं. परंतु जसं मुंबईचं मार्केट आलं, वाशी मार्केट, परत हैदराबाद आलं, साऊथमध्ये बेंगलोर आलं, म्हणजे विजयवाडा आलं, ह्या मार्केटला हे मालं चालतात नवरात्रीमध्ये. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं मार्केट आलं आपलं दिल्ली मार्केट, दिल्ली आणि कलकत्ता. तर हे सगळे कॉन्टॅक्ट आहेत आपले, माझ्या व्यापाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे की नवरात्रीसाठी यांना भरपूर माल लागतो. तर टरबूजचा विषय असा आहे की आपण आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये बी करू शकतो आहे, बाहेर अदर स्टेटमध्ये बी करू शकतो आहे आणि साऊथमध्ये बी करू शकतो आहे. आणि बरेचसे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे व्यापाऱ्यांचे आहेत, पण पण गेले पंधरा वीस वर्षापासून ते आपल्यापासून माल जागेवरून घेऊन जात आहेत. तर त्यांच्याशी सल्ला घेऊन हे आम्ही टरबूजचं प्लॅनिंग केलं. आता त्याच्यानंतर मार्केटिंगचा नऊ दहा दिवसाचा विषय आहे, तर ते अ, जे जे ते व्यापारी जागेवरून माल लोड करणार आहेत, घेऊन जाणार आहेत, त्यांचा विषय तो झाला. दुसरा विषय आहे खरबूजचा. तर खरबूज हे लायलपूर जे लावलं ते आम्ही कच्च्यामध्ये अ, जाळी बनल्यानंतर साऊथला कच्च्यामध्ये माल लागतो आणि कच्च्यामध्ये घेणारे आमचे एक आठ दहा व्यापारी आहेत, ते जाग्यावरून कच्चा माल पन्नास दिवसामध्ये लायलपूरला हार्वेस्टिंग करून घेत- घेतात. आता लायलपूर हे का लावलं त्याचं कारण एक आहे, कुंदनला सत्तर ते पंच्याहत्तर दिवस लागतात कुंदनला अ, रोप लावल्यापासून. आणि लायलपूर एक असं पीक आहे, अ, खरबूज आहे की ते अ, गेल्या दहा वर्षापासून आम्ही ख लायलपूरला घेत आहे. तर लायलपूर ऑफ सीझन असो, पावसाळा असो या हिवाळा असो या उन्हाळा असो, उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये पन्नास दिवसात बावन्न दिवसात हार्वेस्टिंग होऊन जातं आणि हिवाळ्यामध्ये एक पाच दिवस जास्त घेतं. तर ते कच्च्यामध्ये पूर्ण साऊथ बेंगलोर आणि हैदराबादला ते हर व्यापारी घेऊन जाणार आहेत लायलपूरला, त्यांच्याशी सल्ला घेऊन बोलणं करून ते पीक लावलं. आता कोहिनूर जे पंचवीस हजार लावले ते आम्ही एक्सपोर्टच्या प्लॅनिंगनं लावले. एक्सपोर्टचं आमचं जे अ, बरे सल्ला घेऊन एका व्यापारी आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांच्याशी बोलणं झालं. तर अगर एक्सपोर्ट चालू झालं ऑक्टोबरमध्ये तर एक्सपोर्टला द्यायचं आहे, नाही तर दिल्ली मार्केट आणि कलकत्ता मार्केट हे कोहिनूरसाठी बेस्ट असते. तर अशा पद्धतीने आम्ही हे मालांचं पूर्ण मार्केटिंग करणार आहे पुढे.
साहेब, शेवटपर्यंत कलिंगड आणि खरबूजला एकरी किती खर्च येणार?
आता खर्चाचा विषय बघितला तर टरबूज आणि खरबूज हे पीक आहे खूप सेन्सिटिव्ह आणि खूप रोगराई आहे आणि बियाणं बी खूप महाग आहे, रोप रोपं पण महाग असतात. आता टरबूजचं रोप घ्यायला गेलं तर अडीच रुपयाच्या आसपास टरबूजचं रोप बसतं आणि लायलपूरचं रोप बी दोन अडीच रुपयाच्या आसपास आहे. कोहिनूरचं जे रोप आहे ते चार रुपयाच्या आसपास रोप बसत आहे. तर हा विषय खर्चाचा तर आहे रोपापर्यंत. दुसरा आंतरपिकामध्ये काय होतं, जसं आपण केळी घेतली, केळीमध्ये आपण ऑलरेडी केळीसाठी ड्रीप केलेलं आहे, ऑलरेडी केळीसाठी आपण शेणखत भरलं, बेसल डोस भरलेला आहे. दुसरी गोष्ट केळीसाठी आपण मल्चिंग यूज केलेलं आहे व्हाईटवालंच, आणि व्हाईटवालं मल्चिंग यूज केलं कारण त्याचं की हे वर्जिन प्लास्टिकपासून बनतं आणि ह्याच्यावर जे आहे ते पिकं चांगले येतात, रोगराई कमी येते. तर ते एक विषय झाला आमचा मल्चिंगचा. तर ह्याच्यामध्ये काय झालं की हे जे खर्च आम्ही टरबूजसाठी करणार होतो ते ऑलरेडी आपण केळीसाठी करून घेतलेला आहे. आता तिथून पुढचा जे खर्च आहे, टरबूजचं जे रोप आलं, त्याचे स्प्रे आले आणि फर्टिगेशन आलं, ह्याच एवढ्या म्हणजे जिथं एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार जे खर्च येतो एकरी टरबूज खरबूजला, तिथं आपण हे पण चाळीस टक्के ते पन्नास टक्के खर्च आपण ह्याच्यामध्ये केळीच्या ह्याच्यामध्ये गेला. राहायला खर्च काय आपला रोपाचा खर्च, स्प्रेइंग फवारणीचा खर्च रोगराईसाठी आणि फर्टिगेशन, या तिन्ही खर्च म्हणलं तर साठ सत्तर हजार रुपये एका एकराला खर्च येईल. ह्याच्यामध्ये फायदा एक होणार की आंतर आंतरपीक असल्यामुळं केळीमुळं टरबूजचा फायदा होऊन जाईल आणि टरबूजमुळं केळीचा फायदा होऊन जाईल.
साहेब, आपल्याला कोणकोणत्या पिकांचा अनु- अनुभव आहे?
आता अनुभवाबाबत बघायचं असेल तर मी स्वतः पंढरपूर भागामधनं आहे आणि वीस पंचवीस वर्षापासून आम्ही द्राक्षे, डाळिंब आहे, पेरू आहे, ॲपल बोर आहे, केळी आहे, टरबूज खरबूज आहे, हे असे पिकं आम्ही वीस पंचवीस वर्षापासून घेत होतो. तर हे फ्रूटमध्ये पपई आहे, जाम म्हणजे पेरू आहे, हे पिकं आम्ही पहिल्यापासून घेतले. त्याच्यानंतर व्हेजिटेबलमध्ये बी आम्ही बरेचसे पिकं जसं टमाटर आहे, वांगा आहे, भेंडी आहे, कारला आहे, दोडका आहे, लौकी आहे, हे असे पिकं वेलवर्गीयामध्ये भरपूर घेतले. आणि सगळ्यात आम्हाला सोप्यामध्ये असं जे वाटलं ते साठ दिवसाचं जे पीक आहे, ज्याच्यामध्ये वन टाईम हार्वेस्टिंग आहे, ते टरबूज खरबूज जे सगळ्यात सोपं वाटलं. तर आम्ही आता बऱ्याच दिवसापासून टरबूज खरबूज हे शेती त्याची करत आहे. आणि आंतर केळी घ्यायचं व कारण एक आहे की केळीमध्ये कसं एक्सपोर्टचा प्लॅनिंग बनवला आहे आम्ही सुरुवातीपासून की बाई आपल्याला एक्सपोर्टला माल बनवायचा आहे, एक्सपोर्टमध्ये थोडंसं पेमेंट चांगलं होतं, म्हणजे माल बी चांगला क्वालिटी निघला जातो, रेट चांगले भेटतात. तर केळीचं मुख्य पीक आम्ही एक्सपोर्टसाठी बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पिकाचे नियोजन स्टार्टिंगपासून लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंत तुम्हाला भेटणार. तर याच्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल बेल आयकॉनचं बटन दाबा.